मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील खडकी पोटोळे येथील न्यू इंग्लिश स्कूल सन 2003 आणि 2004च्या इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांनी 20 वर्षानंतर स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमामध्ये तब्बल 28 विद्यार्थी सहभागी झाले होते, ज्यांनी 5 तासाच्या या स्नेह मेळाव्यात आनंदात सहभागी होत जुने दिवस पुन्हा अनुभवलेत. कार्यक्रमात श्री चिंचकर सरांची उपस्थिती होती, ज्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. श्री चिंचकर सरांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी शालेय जीवनाच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमात श्री चिंचकर सरांची उपस्थिती होती, ज्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. श्री चिंचकर सरांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी शालेय जीवनाच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांनी एकमेकांचे अनुभव, गमती जमती, आवडलेल्या प्रसंगांची चर्चा करत स्मरणरंजन केले. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती असलेले माजी विद्यार्थी म्हणजे अजित शिर्के, कैलास पोळ, अंकुश शिर्के, शैलेश पवार, आप्पा पवार, सुनील साळुंखे, ब्रह्मदेव तुपे, संतोष मोटे, नागेश वड्डू, संतोष साळुंखे, अशोक साळुंखे, दीपक चव्हाण, नवनाथ लेंगरे, दत्ता गाळेकर, हनुमंत खांडेकर, रावसाहेब खांडेकर, सीमा कटकर, निर्मला सुर्वे, नीलम पवार, मनीषा शिंदे, नीतांजली जगताप, सारिका भोसले, कांचन भोसले, रेणुका जाधव, स्वाती काटकर यांच्यासह इतर माजी विद्यार्थी होते. कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर सर्व विद्यार्थी अजित शिर्के पाटील यांच्या फार्म हाऊसवर एकत्र आले, जिथे सर्वांनी एकत्रित भोजनाचा आनंद घेतला. आनंदाच्या वातावरणात सर्वांनी पुन्हा एकत्र येण्याचे आश्वासन देत एकमेकांचा निरोप घेतला. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.